हाय फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी काय सांगते, मी आणलेलं आहे तांबोसा. म्हणजे आता पावसात तांबोस जास्त मिळतात, त्याच्यामुळे मी तांबोस आणलाय. तर हे बघा, 600 रुपये किलो, 1 किलो आणला, 1 किलो 100 ग्रॅम होता. हा बघा, हा तांबूस आहे, पावसात खूप मिळतो आणि खूप छान लागतो. त्याला खवळं खूप छान भरपूर असतात, तर ती काढायची असतात चांगली. तर मी याच्यात टाकते आता मीठ. हे बघा, तुम्ही म्हणाल हे असं का ठेवते, गॅसवर ठेवून का करते, तर दिसत नाहीये ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. ओटा जरा छोटा आहे त्याच्यामुळे. हे बघा, हे मीठ टाकते मी, मीठ टाकले आणि आगळ टाकते. तुम्हाला आंबट हवं असेल त्याच्याप्रमाणे टाकायचं. हे आगळ टाकले, त्याच्यावर आता हळद टाकते. आणि आता छानपैकी असं त्याला लावून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट टाकायची याच्यावर 2 चमचे. तुम्हाला आवडत असेल तर, नाही आवडत असेल तर नका टाकू. तर हे बघा, हे मी साराला ठेवलेत आणि हे फ्रायला ठेवलेत. चांगले पीस असतात ना, ते फ्रायला घ्यायचे आणि म्हणजे डोक्याचा भाग असतो ना, तो साराला ठेवायचा. असं घेतलंय. आता मी ह्याच्यात तिखट टाकते. हे बघा, 2 चमचे तिखट टाकलंय, माझं घरगुती मी केलेलं स्वतः. हे बघा, हे असं कोटिंग करून मी ठेवते 15-20 मिनटं. तोपर्यंत घेते मी ह्याची तयारी करून, साराची तयारी. तर हे बघा, साराला मी घेतलं इथे खोबरं, थोडासा कांदा आणि लसूण पाक आहे. तर हे बघा, मिक्सरमध्ये टाकायचं असं. आणि तुमच्याकडे सुक्या मिरच्या असतील तर त्या भिजत टाकायच्या आणि ह्याच्यात टाकायच्या. जर सुक्या मिरच्या नसतील तर हे असं तिखट टाकायचं आणि धने टाकायचे. आणि हे आता मिक्सरला फिरवायचं. हे बघा, असं मी मच्छी फ्रायला घेतलंय. हे घेतलंय तांदळाचं पीठ 2 चमचे मोठे. तुमचे जेवढं मासे असतील तेवढं, भरपूर कमी त्याच्यानुसार घ्यायचं. मला एवढं बास होणार आहे म्हणून 2 चमचे घेतले मोठे. हे बघा, तिखट घेतलंय त्याच्यात 2 चमचे, हे मीठ घेतलंय, हळद घेतली आणि ह्याच्यात रवा मिक्स करायचा. आता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी नाही करत आहे. त्याच्यात रवा घ्यायचा आणि कोटिंग करायचं, खूप छान होतं. हे झालं फ्रायचं कोटिंग. हे बघ असं.
हे बघा, इथे तवा ठेवलाय आणि याच्यात तेल टाकते. छान 1.5 चमचा टाकते. तेल चांगलं तापलं पाहिजे. ते असं कोटिंग केलं ना की हॉटेलसारखं असे मऊ हे होतात. वरचं कवर आहे ना ते एकदम स्मूथ होतं आणि मासे खूप छान लागतात. हे बघा, तर हे बघा, हे कोटिंग केलेले मासे आहेत. हे बघा, याला छानपैकी असं कोट झालंय. थोडा वेळ मी लावून ठेवलं. तर हे बघा, हे असे मच्छीचे पीस घ्यायचे आणि ह्याच्यात असं कोट करायचं. हे बघा, असं करायचं. असं छान गोल्डन कलर येतो असं कोटिंग केल्यावर मच्छीला. आणि तांबोसा असा आता ना पावसात खायचा, कारण तो गरीला लागतो, गरीला मिळतो. गरवायला जातात ना त्यांना तांबोसा जास्त मिळतो, त्याच्यामुळे आता हा पावसात खायचा. सुरमई पापलेट आत्ता खायचं नाही, कारण बोटी बंद झाले आहेत, फ्रोझनचे मासे विकतायत, त्याच्यामुळे ते मासे आता खायचे नाही. आता खायचे ते रेनवी, बोयरं, ताऊज, तांबोसा असं खायचं. तर हे बघा, असे छान मासे लावून घेतले. आता तुम्ही तळते. 15-20 मिनिटं एका साईडला ठेवायची, असं एक साईड ठेवायची आणि परत 15 मिनिटांनंतर पलीकडे शेकवायचे छान. आणि हे बघा, आता घेते मी करी करायला मच्छी करी. तर हे बघा, अशी मच्छी फ्राय झाली, असा कलर यायला पाहिजे बघा छान. आणि आता दुसऱ्या बाजून पलटलंय म्हटल्यावर तेल पाहिजे खाली, त्यामुळे मी थोडंसं अजून तेल घालते, कारण दुसरी बाजून पण छान भाजले पाहिजे. तर हे बघा, इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. कढई आपली तापली आहे. इकडे मी मच्छीचा तवा ठेवला आहे फ्राय करायला, तो पण होईल आणि हे पण होईल. हे बघा, मी तेल टाकते. मला असं ना तवंग आलेला आवडतो, त्याच्यामुळे मी तेल जास्त टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका.
आणि इथे लसूण पाकळ्या टाकते. एवढं असं हे वाटण करून घेतलंय बारीक एकदम. तर ती कढई आहे स्टीलची, त्यामुळे ती लवकर तापते. तर बंद करायचा गॅस लसूण टाकल्याच्या नंतर, सोनेरी लसूण झाल्याच्या नंतर. आणि हे तिखट टाकायचं असं आणि त्याच्यावर हे वाटप टाकायचं. असं हे वाटण टाकायचं केलेलं. आणि असं खूप छान असं खूप वेळ असं हे करायचं, त्याला कलर छान येईपर्यंत असं हे करायचं. तर हे बघा, इथे कोकमं टाकते. तुमची कोकमं किती आंबट असतील त्याच्यानुसार टाकायचं. आणि ह्याला अजिबात मी पाणी घातलं नाही अजून. अशी प्रोसिजर ढवळत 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 त्याला कलर आणायचा छान. हे बघा, असा शेंदरी कलर आला पाहिजे छान. तर मी आत्ता टाकते पाणी. पाणी टाकल्याच्या नंतर हे जे मासे होते ते टाकायचे. आपल्याला पाणी टाकलं तर आपल्या ह्याच्यानुसार किती कमी जास्त आपल्यावर आहे ते पाण्याचं. तुम्हाला किती पातळ हवंय, जाड हवंय त्याच्यावर. हे बघा, तर मी एवढी कन्सिस्टंट ठेवली. हे बघा, हे मीठ टाकते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, इथे किती मच्छीला चांगला छान गोल्डन कलर आलाय. मच्छी फ्राय झालेली आहे. बघा किती मस्त अशी. इथे तीन याची शेगडी. मी इकडे मच्छी फ्राय करायला टाकली, तुम्ही बघितला होता. आणि ही इकडे मच्छीची करी झालेली आहे. हा खूप छान वास येतोय. जास्त उकळी काढायची नाही, कारण एक दोन उकळ्या द्यायच्या, मासे फुटतात. तर मला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला. शेअर करा, लाईक करा. हे बघा, खूप छान असं.